12 वर्षाच्या मुलीवर ७२ वर्षाच्या आजोबाकडून अत्याचार, शरीराचे अक्षरशः लचके तोडले. उत्तराखंडच्या नैनितालमध्ये मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. १२ वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर ७२ वर्षाच्या व्यक्तीनं अत्याचार केला. २०० रुपयांचा आमिष दाखवून आरोपी या मुलीला सोबत घेऊन गेला आणि तिच्यावर एका कारमध्ये अत्याचार केला. ते झालं असं की १२ एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास पीडित मुलगी बाजारात सामान खरेदी करण्यासाठी गेली होती. त्या ठिकाणी तिला ७२ वर्षाचा उस्मान नावाचा व्यक्ती भेटला. त्यानं मुलीला २०० रुपयाचं आमिष दाखवलं आणि तिला स्वतःच्या घरी नेलं. त्यानंतर त्यानं घरासमोर गॅरेजमध्ये पार्क असलेल्या कारमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार केला. जेव्हा मुलीनं विरोध केला तर त्यानं तिला चाकूचा धाक दाखवून तिला आणि तिच्या आईसह संपूर्ण कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेमुळे मुलगी प्रचंड घाबरली. तिला प्रचंड वेदना होत होत्या. वेदनेनं अक्षरशः ती तडफडत होती. मुलीच्या वेदना इतक्या तीव्र झाल्या की तिला नीट बसता किंवा उभे राहता येत नव्हते. उस्मानच्या भीतीमुळे मुलीनं तिच्यासोबत काय घडलं हे कुणालाच सांगितलं नाही, पण तिची प्रकृती आणखी खराब झाली. त्यानंतर तिच्या कुटुंबियांनी तिला रुग्णालयात नेलं, ज्या ठिकाणी डॉक्टरांनी आधी तिला पोलीस ठाण्यात जा असं सांगितलं. डॉक्टरांनी तिच्यावर उपचार केले नाही, त्यामुळे उपचार न करता तिच्या आईनं तिला परत घरी आणलं. त्यानंतर मुलीनं रडत रडत घडलेला सर्व प्रकार आपल्या आईला सांगितला, तेव्हा ती हादरली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. याविषयी तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.